राज्यात पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटला आहे. आंदोलक मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी येत्या 29 ऑगस्टला मुंबईतील आझाद मैदानात मोठं आंदोलन छेडणार आहेत. या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनासाठी लाखोंच्या संख्येनं राज्यभरातील मराठा बांधव मुंबईकडे निघाले असून यामुळे फडणवीस सरकारची डोकेदुखी वाढली आहे. याच दरम्यान आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. महाराष्ट्रात एकीकडे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पुकारलेल्या आंदोलनामुळे राज्यातील महायुती सरकार अडचणीत आले असतानाच दुसरीकडे केंद्रीय मंत्री असलेल्या रामदास आठवले यांनी गुरुवारी मोठा निर्णय जाहीर केला आहे. महाबळेश्वर येथे आरपीआयचं राज्यस्तरीय विचारमंथन शिबिर बोलवण्यात आलं होतं. याच शिबिरात मंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली मराठा आंदोलनाला पाठिंबा देण्याबाबतचा ठराव आरपीआय आठवले गटाकडून एकमतानं मंजूर करण्यात आला आहे. आठवले म्हणाले, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची पहिल्यापासून भूमिका आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे की सर्व मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या. सर्व मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणं शक्य नसल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. तसेच मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजावर अन्याय होऊ नये अशी त्यांची भूमिका असल्याचं देखील रामदास आठवले यांनी स्पष्ट केलं आहे. याचवेळी मनोज जरांगे पाटील यांना मोलाचा सल्ला देतानाच जरांगे यांनी एखादी बैठक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समेत घ्यावी असं देखील ते म्हटले आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.